कल्याण ज्वेलर्सनं पुण्यामध्ये आणखी एका शोरूमचं उद्घाटन केलंय. सातारा रोड येथील हे शोरूम शहरामधलं तिसरं आणि महाराष्ट्र राज्यामधील विसावं शोरूम आहे. बॉलिवूड स्टार विकी कौशलनं या शोरूमचं उद्घाटन केलंय, ज्यामध्ये कल्याण ज्वेलर्सच्या विविध कलेक्शनमधील डिझाईन्सची विस्तृत अशी श्रेणी आहे. जागतिक दर्जाच्या वातावरणासह ग्राहकांना इथे अत्याधुनिक अशा सुविधा देत अतुलनीय अनुभव निर्माण होतो. यावेळी जमलेल्या गर्दीला संबोधित करताना बॉलिवूड स्टार विकी कौशल म्हणाला की कल्याण ज्वेलर्सच्या नवीन शोरूमच्या उद्घाटनासाठी आज इथे उपस्थित राहून मला आनंद होतोय. विश्वास, पारदर्शकता आणि ग्राहक केंद्रितता या तत्वांना आदर्श मानणाऱ्या कल्याण ज्वेलर्सचे प्रतिनिधित्व करणं हा एक प्रकारे सन्मान आहे. मला विश्वास आहे की ग्राहक कल्याण ज्वेलर्सचे मनापासनं स्वागत करतील, येथील खरेदीच्या अनुभवाचा आनंद घेतील आणि कंपनीनं ऑफर केलेल्या विविध दागिन्यांच्या कलेक्शनचा शोध घेतील. ग्राहकांना कल्याण ज्वेलर्सचे चार स्तरीय हमी प्रमाणपत्र देखील मिळेल, जे शुद्धतेची हमी देतं. दागिन्यांची मोफत आजीवन देखभाल, तपशिलावरती उत्पादन माहिती आणि पारदर्शक देवाणघेवाण आणि बायबॅक पॉलिसी आदी सुविधा इथे मिळतात. हे प्रमाणपत्र त्याच्या निष्ठावंत ग्राहकांना सर्वोत्तम देण्याची ब्रँडची वचनबद्धता दर्शवतं.
लगता है, पर इंडियन आर्मी पे पूरा भरोसा है, इंडियन गवर्नमेंट पे पूरा भरोसा है कि पूरा न्याय मिलेगा और जस्टिस मिलेगा. Thank you. Blessed and happy to be a small part of this beautiful family of Kalyan, uh, and it's only a beginning of a beautiful journey ahead. Thank you.
Thank you, thank you.
Thank you. Of course.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.